महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्याला सलाम म्हणून राज्य सरकारच्या पुढाकाराने सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवण येथे राजकोट राजकोट किल्ल्यात छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभा करून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काही महिन्यापूर्वी अनावरण करण्यात आले होते. दुर्दैवाने हा पुतळा खाली कोसळला आणि महाराष्ट्रात राज्य सरकारच्या भ्रष्टाचारी कारभाराविषयी तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा बनवित असताना राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून सदर या घटनेची सखोल चौकशी करावी व दोषीवर कडक कारवाई करावी अशी मागणी करत महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा दुर्घटनेत महाराष्ट्र सरकारच जबाबदार असून मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीने केज विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार पृथ्वीराज साठे यांनी आपल्या प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांना छत्रपती शिवाजी महाराज चौक अंबाजोगाई येथून उपजिल्हाधिकारी कार्यालयात प्रचंड घोषणाबाजी व निषेधाच्या घोषणा देत उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
भाजप सरकार, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की
महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की. अरे महाराष्ट्र शासनाचं करायचं का? या सरकारचं करायचं का? अरे दोषीवर कारवाई झालीच पाहिजे, दोषींवर कारवाई झालीच पाहिजे. महाराजांचा पुतळा तात्काळ उभा झालाच पाहिजे. महाराजांचा पुतळा तात्काळ उभा झालाच पाहिजे.
शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी, जय भवानी.
जय. महाराष्ट्राला गालबोट लागणारी घटना या ठिकाणी घडलेली आहे. हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा या ठिकाणी राजकोट या ठिकाणी बसवण्यात आला आणि काही क्षणातच तो त्या ठिकाणी कोसळला.
हे अतिशय महाराष्ट्राच्या अस्मितेचा असणारा विषय आहे. छत्रपती शिवाजी शिवाजी महाराज हे तमाम हिंदुस्थानचे एक आराध्य दैवत आहेत आणि अशा आराध्य दैवताचा पुतळा कोसळणं ही अतिशय निंदनीय बाब आहे. शासन जे काही या ठिकाणी काम करत आहेत त्याला कुठलाही बेस नाही. अनेक प्रकारचे जे काही घोषणा करतात त्याला कुठला म्हणजे बुडणा शेडणा अशा पद्धतीचं काम या महाराष्ट्रामध्ये सुरू केलेलं आहे. सरकारला, महायुती सरकारला कशा पद्धतीनं लोकांची सहानुभूती मिळेल किंवा कशा पद्धतीचं लोक आपल्या सोबत राहतील अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रयोग या महाराष्ट्रामध्ये करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. परंतु या महाराष्ट्रातील जनतेला हे सर्व कळालेलं आहे. आपण कितीतरी ग योजना काढल्या, किती जरी घोषणा केल्या तर या महाराष्ट्रातली जनता ही हुशार आहे आणि आपण जे मताचं राजकारणासाठी वेगवेगळ्या योजना या ठिकाणी करत आहेत त्याचा आम्ही सर्वप्रथम या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आपण काढलेल्या योजनेचा कुठल्याही पद्धतीचं एक एक संघ असं नाही. एखाद्या व्यक्तीला जर अर्ज करायचं तर त्याची जी पद्धत असती, त्याची जी सिस्टीम आहे, हे कुठल्याच पद्धतीची द व्यवस्थित नसल्यामुळं अनेक लोक या ठिकाणी त्यांच्यावर एक मानसिक त्रासामध्ये या ठिकाणी त्रास सहन करत आहेत. त्यामुळं या ठिकाणी महायुती सरकारचे जे जे काही मुख्यमंत्री असतील, त्यांचे सर्व the the सहकारी असतील, या महाराष्ट्रातल्या जनतेला कधी या ठिकाणी ते बनवू शकत नाहीत. महाराष्ट्रातली जनता या ठिकाणी हुशार आहे. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो पुतळा या ठिकाणी कोसळलेला आहे, त्यांनी जे ज्यांनी त्या पुतळ्याचं काम केलेलं आहे ते आर्किटेक्ट असतील, त्याचे जे संबंधित सर्व अधिक अधिकारी असतील किंवा काम करणारे सर्व वर्ग असतील, यांची पूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि त्या त्या अंती त्यांच्यावर कड कठोर या कारवाई कर केली पाहिजे अशी मागणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी करत आहोत.